घोडेगाव घोडनदीच्या चिंचवलीचा हा ब्रिज आहे आपला, घोडनदीचा पूल. सकाळी 11:30 ते 12च्या नंतर पाण्याचा प्रवाह जास्त वाढलेला आहे. तरी सर्वांना नागरिकांना सांगणे आहे, आता संध्याकाळी 7 वाजल्यात, अजूनही पाणी वसरलेलं नाही. घोडेगाववरून जुन्नरकडे जाणाऱ्या लोकांनी काळजी करा. रस्ता बंद आहे तरी लोक येतात जातात. पुलाच्या कमीत कमी 3 फुटे वरतून पाणी चालू आहे. जेणे त्यांनी आपली काळजी घ्यावा. सतर्कता इशारा दिलेलाच आहे. संध्याकाळी परत पाणी सोडलं जाईल. पाण्याची गती जास्त आहे. गेले 20 वर्षानंतर आज परत पुन्हा एवढं पाणी आलेलं आहे. 20 वर्ष पाणी एवढं आलं नव्हतं. ठीक आहे, धन्यवाद. सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे. जुन्नर घोडेगाव जुन्नर रस्त्यावर चिंचवलीचा घोडनदीचा जो ब्रिज आहे, तर सर्वांनी आता 7 वाजायला आलेले आहेत, तर सर्वांनी जाण्याचा मार्ग बंद झालेला आहे. कृपया करून हात जोडून विनंती आहे तर कोणी आता जाऊ नये. रात्रभर पाणी राहणार आहे. जेणे त्यांनी आपली काळजी घ्यावा.